कुणी लिहिलंय हे माहीत नाही, पण हे आम्ही जगलोय हे मात्र खरं. हे ऐकत असताना शाळेमधल्या जुन्या आठवणी अवतीभोवती फेर धरून नाचू लागतात. ऐकूया तर मग. पेनमध्ये शाई भरून घेण्यासाठी दुकानदाराच्या समोर रांग लावलेली आमची पिढी. दुकानदारही शाईचे थेंब मोजून पेनमध्ये टाकायचा. आधीच होल्डर उघडून ठेवायचे आणि रांगेत उभे राहायचे. कधी शाई हातावर सांडायची, ती तशीच डोक्याला पुसायची. कधी शर्ट खराब व्हायचा तर कधी चड्डी. या रांगेतून आमच्या पिढीला सहनशील बनवलं. तो शाई मिळाल्याचा आनंद भारीच होता. आमच्या पिढीने आई बापाचा कच्चून मार खाल्ला. भरीस भर म्हणून एकत्र कुटुंबातील काका काकी, मावशी, आत्या, मामा मामी, आजी आजा आणि उरला सुरला गल्लीतील मोठ्या माणसांचाही. तरीही त्यात खूप मजा होती राव. शाळेत तर काही बोलायची सोयच नव्हती. कानधर कोंबडा हो, बेंचवर उभे राहा, अंगठे धर, वर्गाबाहेर उभे राहा, अशा सगळ्या शिक्षा निमूटपणे हसत खेळत सहन केल्या. शिक्षकांच्या सपासप छड्या खाल्ल्या, यातूनही सहनशीलता वाढली. पण त्या शिक्षणाची गोडी पण न्यारीच होती. जुन्या कपड्यांची शिवून केलेली दप्तरे वापरलेली आमची पिढी. दप्तरे म्हणजे तरी काय, तर कापडाची पिशवी. फार तर काय, त्यालाच आतून कंपास ठेवण्यासाठी केलेला एक कप्पा. असं दप्तर आता पुन्हा भेटणं शक्य नाही. शाळेतून आल्यावर भिरकवायला मजाच यायची आणि आई खेळायला चाललो असं ओरडायला पण मजा यायची. वॉटर बॅग नावाचा प्रकार तर अस्तित्वातच नव्हता. सरळ जाऊन शाळेतील हौदाच्या नळाला तोंड लावून पाणी प्यायचं. हौद धुतलेला आहे का नाही, पाणी स्वच्छ आहे का नाही, हा विचार मनात नसायचा. पण पूर्ण तहान भागायची. शर्ट वर करून किंवा शर्टच्या बाहीलाच तोंड पुसायचं. शाळेत पायी जाणारी आमची पिढी. सायकल म्हणजे चैन असणारा तो काळ. सायकल असली तरी सारखी सारखी चैन पडणारा तो काळ. ती चैन बसवताना नाकी नऊ यायची आणि हाताबरोबर तोंडही काळं व्हायचं. काळे हात मातीने पुसायचे, लईच भारी. जुन्या सायकलच्या खरेदी विक्रीचे व्यवहार जोरात चालायचे. कुणाची सायकल विक्रीला आहे याचा शोध घेतला जायचा. दहा वेळेस भेटून मध्यस्थ टाकून घासाघीस करून मग किंमत ठरवली जायची. आधी मधून हाफ पॅडल, मग हळूहळू टांग मारायची, मगच नंतर डबल सीट. दहावी पर्यंत सगळ्या वर्गाला पुढच्या वर्गातली हुशार मुलं माहीत असायची. चांगल्या स्थितीतील पुस्तके कोणाकडे सापडतील याचा दोन चार महिने आधी शोध घेतला जायचा.
ज्याच्याकडे पुस्तके असतील त्याच्याकडे चकरा मारल्या जायच्या आणि वशिला लावला जायचा. पुस्तके व्यवस्थितरित्या पाहिली जायची आणि मग त्यावर त्याची किंमत ठरवली जायची. शक्यतो निम्म्या किमतीत व्यवहार ठरवला जायचा. पुस्तके मिळाली की स्वर्ग दोन बोटे उरायचा. कव्हर घालायला झिंग असायची. जुन्या वह्या सगळ्या जपून ठेवल्या जायच्या. वह्या वापरताना ही जपूनच वापरल्या जायच्या. जास्तीत जास्त कोरी पानं ठेवली जायची. सगळी कोरी पानं वेगळी काढायची आणि मग ती एकत्रित केली जायची. पुन्हा नव्यानं एखादा प्रेसवाला शोधायचा. किमतीत घासाघीस करून वह्या बाइंडिंग करून आणायच्या. त्यासाठी सतरा चकरा माराव्या लागायच्या. उद्या या, परवा या, अजून झाल्या नाहीत, नंतर या, असं बरंच दिवस चालायचं. शेवटी एकदाच्या वह्या मिळाल्या की उड्या मारत घरी यायचं. एखादी वही पाहिजे असेल तर त्यासाठी आईकडून वशिला लावायचा. दहा वेळेस मागणी करावी लागायची. यातूनच नकार पचवायला शिकलो आणि सहनशीलताही वाढली. वर्षभरात कपड्यांचे दोनच जोड मिळायचे. त्यातला एक शाळेचा असायचा तर दुसऱ्यासाठी दिवाळीच्या सणाची वाट बघावी लागायची. तोपर्यंत ठिगळ लावलेले शर्ट, चड्ड्या वापराव्या लागायच्या. चड्ड्या नेमक्या नको त्या जागेवरच फाटायच्या. त्यावर मग ठिगळ लावून घेतलं जायचं. विशेष म्हणजे याचे कोणालाच काही वाटायचे नाही. दिवाळीचे कपडे मात्र जपून जपून वापरायचे. मागितलं की हजर असं कुणालाच काही मिळालं नाही. यातूनच नकार स्वीकारण्याची सवय लागली. बरं, त्या काळातील पालकांच्या मानसिकतेनुसार उच्च आर्थिक परिस्थितीतील घरातील पोरांनाही अशीच वागणूक होती. त्यात गरीब श्रीमंत असा भेदभाव नव्हता. पोराचे सगळे मित्र माहिती असायचे. कुठं जातो, काय करतो यावर नजर असायची. चुकला की पहिले कान फटावले जायचं. उगाच लय लाड नव्हते, कामापुरतेच कौतुक असायचे. त्यामुळे पोराचे पाय जमिनीवरच राहायचे. मोठ्यांचा धाक होता, दडपण होते, मान सन्मान होता. पोरग इकडं तिकडं दिसलं तर दहा जण विचारायचे, काय रे तो आमक्याचा ना, इकडे काय करतोस? उलट उत्तर देण्याची बिशाद नव्हती. भरपूर मार खाऊन झाल्यावर उपाशीच झोपावं लागायचं. घरातील एखादी आजी, आत्या, मावशी गुपचूप ताट आणून प्रेमाने जेवण भरवायची. पोरग मुसू मुसू रडत रडत एका हातानं डोळं पुसत पुसत चार घास खायचं आणि तिच्याच कुशीत झोपायचं. दुसऱ्या दिवशी काल काय झालं हे विसरून पुन्हा आपल्या उद्योगाला लागायचं. आपण म्हणू तसेच होईल असे नाही हे पोराच्या लक्षात यायचं.
त्याच्यात नकार पचवण्याची क्षमता आपोआपच निर्माण व्हायची. हे केले तर ते देईल अशी कुठलीही प्रलोभना नव्हती. ताटात जे वाढले ते गुपचूप खावं लागायचं. कोणतेही नखरे चालत नव्हते, नाहीतर उपाशीच झोपावे लागेल हे माहीत होते. जगणं लुटूपुटूच नव्हतं, खरं खरं जगणं होतं. आभासी जग नव्हतं, जीवाभावाचे मित्र होते. अवास्तव अपेक्षा नव्हत्या, कोणती स्वप्न पाहायची याचं भान होतं. पालकांनाही पोराचा वकूब माहीत असायचा, त्यामुळे त्यांच्याही अवास्तव अपेक्षा नसायच्या. काळ बदलला आणि सगळंच बदललं, पण जीवनाच्या कोऱ्या कागदावर उमटलेले ते शाईचे डाग मात्र अजूनही तसेच आहेत. ते काही पुसता म्हणता पुसले जात नाहीत. या निळ्या शाईने सहनशीलता दिली, उज्ज्वल भवितव्य दिलं, लढण्याचं बळ दिलं. म्हणूनच आमची पिढी म्हणायची, कोरा कागद निळी शाई, आम्ही कुणाला भीत नाही, दगड का माती. काही राहिलं असेल तर आठवा आणि याला जोडून तुम्ही पुढं पाठवा. धन्यवाद.